मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं होतं की आंदोलन शहरा शहरात आणि गावागावात आज आंदोलन करा, पण आंदोलन करताना शाळेकरी जे मुलांचे पेपर चालू आहे आणि हॉस्पिटलमध्ये जाणार रुग्ण यांना कोणत्याही गोष्टीला त्रास झाला नाही पाहिजे असं करून आनंद आंदोलन करा. आणि जोपर्यंत खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळत नाहीये तोपर्यंत मराठा समाज असाच रस्त्यावर उतरणार आहे. पण रस्त्यावर उतरत असताना नक्कीच ही काळजी घेतली जाईल की कोणत्याही बांधवांना कोणालाही त्रास होणार नाही, कोणत्याही शाळकरी मुलांना आणि हॉस्पिटल अँब्युलन्सला त्रास होणार नाही याची निश्चितच काळजी घेतली जाईल.
यापुढची एकच दिशा आहे की आज जे रास्ता रोको आम्ही करतोय आज आज आजच्या तारखेपर्यंत पासून तर दिनांक तीन तारखेला एक महाविराट आम्ही एक महाराष्ट्र बंदचं एक आव्हान केलेलं आहे. माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या शब्दावर आम्ही ठाम आहोत आणि यापुढची दिशा जोपर्यंत सरकार तटस्थ भूमिका मांडत नाही, जोपर्यंत एक निर्णायक भूमिका मांडत नाही, तोपर्यंत आमचं हे रस्त्यावरचं आंदोलन हे शंभर टक्के चालू राहणार.
वेळाप्रमाणे आमचे मार्गदर्शक मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेल्या आव्हानास सकल मराठा समाजातर्फे पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध दिलं जात आहे. मुकुंदवाडी येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं आणि रास्ता रोको आंदोलन अतिशय शांतताप्रिय पद्धतीनं कुठल्याही समाजाला कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हे आंदोलन या ठिकाणी पार पडलं. असंच आंदोलन मनोजदादा जरांगे पाटील यापुढे जोपर्यंत सगळे सोयऱ्याची हे सरकार अंमलबजावणी करत नाही, तर सगळे सोयऱ्याचे जोपर्यंत अध्यादेश त्याची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचे.
पण सर्वांना बाकीच्या
सगळ्यांना सूचना आहे, आंदोलन शांततेत करायचं आहे. फक्त थोडं थोडं थांबा.
आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की.
सर्व मराठा बंधूंना आव्हान आहे, रस्त्यावर तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शाहू महाराज की.
जय जिजाऊ.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे म्हणताय का?
सामील व्हा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या.